उपस्थित सर्व मान्यवर, पालक, ग्रामस्थ आणि माझ्या प्रिय मित्रांचे मी शब्द सुमनांनी स्वागत करते.
ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वप्रथम माझ्या गुरुजनांना वंदन करून आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. मित्रांनो, आज शिक्षक दिन. आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो.
ढाणे सर, गुरु उपमुख्याध्या सॉरी यांचे मी स्वागत करते. सर्वप्रथम सर्व मान्यवरांनी प्रतिमेचे पूजन करून घ्यावे.
पर्यवेक्षिका म्हणून काम करणार आहेत. या सर्वांना कामासाठी हार्दिक शुभेच्छा आणि निवडीबद्दल अभिनंदन. Claps go.
एक मिनिट.
सर्व
सौदीक्षित स्वागत सोनल मॅडम आणि सर छान.
युगाच्या नभात ज्यांच्यामुळे ज्ञान पसरते उभ्या आयुष्याच्या रानात, ज्यांच्यामुळे डॉक्टर, इंजिनियर, सायंटिस्ट घडतात, ज्यांच्यामुळे डॉक्टर, इंजिनियर, सायंटिस्ट घडतात ते म्हणजे शिक्षक असतात. ज्यांच्यामुळे जीवनाला मिळते एक नवी दिशा, ज्यांच्यामुळे मिळते यशाची आशा, जे आपले भविष्य आणि संस्कार सावरतात, जे आपले भविष्य आणि संस्कार सावरतात ते म्हणजे शिक्षक असतात. ज्यांच्या विना ज्ञान नाही त्यांच्या ज्ञानाला अंत नाही, ज्यांच्या विना ज्ञान नाही त्यांच्या ज्ञानाला अंत नाही, जे विद्यार्थ्यांच्या ज्ञानाचे मन मिळवतात ते म्हणजे शिक्षक असतात. जर त्यांचा केला सन्मान तरच मिळतो समाजामध्ये मान. जे पंखांना बळ देऊन गरुड झेपेचे वेड लावतात, जे पंखांना बळ देऊन गरुड झेपेचे वेड लावतात ते म्हणजे शिक्षक असतात. ते देतात मायेची सावली, ते म्हणजे शिक्षणाची विठू माऊली. ते ज्ञान देऊन ज्ञानदान करून विद्यार्थी घडवितात, ते ज्ञानदान करून विद्यार्थी घडवितात ते म्हणजे शिक्षक असतात.
आम्ही माती तुम्ही कुंभार, हवं तसं घडवा. आम्ही माती तुम्ही कुंभार, हवं तसं घडवा. चुकलं असता आमचं आम्हा नवा मार्ग दाखवा. चुकलं असता आमचं आम्हा नवा मार्ग दाखवा. जे यशाची शाबासकी पाठीवर देतात, जे यशाची शाबासकी पाठीवर देतात ते म्हणजे शिक्षक असतात. जीवनात दिले ज्यांनी मला ज्ञान, जीवनात दिले ज्यांनी मला ज्ञान, त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय कर्मवीर.
मी इयत्ता दहावी ब मध्ये शिकते. आदरणीय व्यासपीठ, प्राचार्य, पर्यवेक्षक यांना माझा प्रणाम. आणि इथे आज जे शिक्षक मित्र शिक्षक मित्र व मैत्रिणी झाले आहेत त्यांना सुद्धा प्रणाम आणि आपल्याला जे वास्तवमध्ये ज्ञान देतात त्यांना सुद्धा प्रणाम. ज्ञान, जीवन का ज्ञान हमें जीवन हमें कर्तव्यों से होता है. जीवन का ज्ञान हमें कर्तव्यों से होता है. ज्ञान का ज्ञान हमें पुस्तकों से, किताबों से होता है. ज्ञान का ज्ञान हमें किताबों से होता है. किताब और ज्ञान दोनों का परिचय हमें अध्यापकों से मिलता है, अध्यापकों से मिलता है. आज शिक्षक दिन मतलब सर्वपल्ली राधाकृष्ण इनका जन्म दिवस. हर साल यह दिन हमें हम पाँच सितंबर को मनाया मनाते हैं. सर्वपल्ली राधाकृष्ण वे उन्नीस सौ बासठ से लेकर उन्नीस सौ छियासठ तक वे भारत के दूसरे राष्ट्रपति बने थे. उन्होंने अनेक युवाओं को प्रेरणाएं दी, अपने अपने परि अ, युवाओं को युवाओं को अनेक दिवस हम उन शिक्षकों को सम्मान सम, ये, ये दिन.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार व सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी सई आज शिक्षक दिनानिमित्त माझे मनोगत व्यक्त करण्यासाठी तुमच्यासमोर उभी आहे. दरवर्षी पाच सप्टेंबरला शिक्षक दिन साजरा करतो. हा दिवस श्री प श्री सर्वपल्ली राधाकृष्ण या- यांच्या जन्मानिमित्त साजरा केला जातो. ते स्वतः एक शिक शिक्षक तज्ज्ञ व उत्तम शिक्षक होते.
शिकवून आम्हाला जीवनाचा अर्थ सांगितला, अक्षर अक्षर शिकवून आम्हाला जगण्याचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागवून, कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो, ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो. जीवनाचा अर्थ खरा शिक्षकांमुळेच कळतो. ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी असते वात, ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी असते वात, चांदणे पाहण्यासाठी आकाशात हवी असते रात, आणि आणि फक्त ध्येय गाठण्यासाठी हवे असते ती म्हणजे शिक्षकांची साथ, ती म्हणजे शिक्षकांची साथ.
वर्धन भोईटे यांनी आपले मनोगत व्यक्त करावे अशी मी त्यांना विनंती करते.
सर्वप्रथम नमस्कार, मी जयवर्धन महेश भोईटे. आज शिक्षक दिन, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. आजच्या दिवशी आमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने प्रथम कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय भुईंजचे प्राचार्य माननीय श्री ढाणे सर, पर्यवेक्षिका सौ आदलिंगे मॅडम आणि सर्व मार्गदर्शक शिक्षक यांचा मी ऋणी आहे. आजपर्यंत त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले, ज्यामुळे आमचा सर्वांगीण विकास झाला व असेच त्यांचे मार्गदर्शन आम्हाला पुढील कालावधीतही राबत राहील अशी मी प्रार्थना करतो. तसेच आम्हा सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
शिक्षिका आदलिंगे मॅडम साठी नाही तर.
विद्यार्थी अभिरूप शिक्षक आणि शिक्षिका बोललेले आहेत. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या स्मृतीचं अभिवादन. त्याचबरोबर तत्वज्ञ, संशोधक आणि शिक्षक सर्वपल्ली राधाकृष्णन यांची उद्या जयंती आहे, परंतु उद्या ईद ए मिलादची सुट्टी आहे आणि त्यामुळे आपल्याला विद्यार्थ्यांचा आनंद, शिक्षकांचा सन्मान हे आपल्याला तो दिवस साजरा करता येणार नाही, म्हणून आज आपण चार सप्टेंबरलाच हा कार्यक्रम घेतलेला आहे. खरं तर या अगोदरच्या व्याख्यात्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं सर्वपल्ली राधाकृष्णन आणि जीवनातलं शिक्षकांचं स्थान हे अधोरेखित केलेलं आहे. विद्यालयाच्या पर्यवेक्षिका आदलिंगे मॅडम, सर्व शिक्षक बंधू भगिनी, अभिरूप मुख्याध्यापक जयवर्धन भोईटे, उपमुख्याध्यापक ओजस भोसले, त्याचबरोबर स्नेहा शिवतरे पर्यवेक्षिका आणि आझाद कॉलेजच्या मुख्याध्यापिका ऐश्वर्या देशमुख जाधवराव आणि पाटील सर आणि त्यांचे सर्व सहकारी आणि विद्यार्थी मित्रांनो, खरं तर जीवनात खूप आनंददायी दिवस माझे माझी तेहतीस वर्ष पूर्ण झाली आणि हे चौतीसावा शिक्षक दिन असं म्हणेल. परंतु चव्हाण मॅडमच्या आयुष्यातला शेवटचा शिक्षक दिन पुढच्या जूनला त्या रिटायर होत आहेत. परंतु मला दुसरा आनंद आहे, जसं सूर्य उगवतो मावळतो त्या पद्धतीने आज आपल्याकडं पाच नवीन शिक्षक जे आले त्यांच्या जीवनातला पहिला शिक्षक दिन म्हणजे बोंगाडे मॅडम असतील, साबणे मॅडम असतील, धारपवार मॅडम असतील, पूनम पाटील मॅडम असतील आणि गायकवाड सर जामच्या भागशाळेत आहेत, त्यांच्या जीवनातला हा शिक्षक दिन खरं तर पहिला आहे. आणि शिक्षक कसा असतो तो त्यांनी मला जूनला हजर झाल्यापासून ते सांगतायत. म्हणजे या वर्षीचं यश हेच शिक्षकाचं कर्तृत्व आहे. भुईंजच्या शाळेला प्रचंड मोठा आपल्याला नावलौकिक आपण प्राप्त केलेला आहे. आपण कोणत्याच क्षेत्रात कमी नाहीये, परंतु हे यश सातत्यानं टिकवण्यासाठी पुन्हा परिश्रम केले पाहिजे. शिक्षक बंधू भगिनी, सकाळी आठ पासून संध्याकाळी साडेसहा पर्यंत शेवटची मुलगी मुलगा जाईपर्यंत आम्ही कष्ट घेतोय. म्हणजे एक प्रकारची कृतज्ञता तुमच्या समोर आहे आणि कृतज्ञता व्यक्त करणं हा मनुष्यत्वाचा सुगंध आहे आणि तो सुगंध आम्हाला कर्मवीर भाऊराव पाटील आणि लक्ष्मीबाई वहिनी यांच्या रूपानं आम्हाला मिळाला आणि ती तत्व स्वीकारली म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत अगदी मूलभूत संख्याज्ञानापासून अगदी आईन्स्टाईनचे नियम असतील किंवा आर्किमिडीजचा नियम असेल किंवा गुणोत्तर असतील, सामायिक समीकरण असतील, हे देण्याचा प्रयत्न करतोय. आणि संख्याज्ञान येणं किती गरजेचं आहे. आज आपल्याकडे दोन तीन सेवक आहेत, त्यांना वाचता येत नाही, म्हणजे माझी पण व्यथा आहे, त्यांना किती हजार दिले ते मोजता येत नाही, मग हे माझा सुद्धा पराभव आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, सरकारने नव भारत साक्षरता अभियान सुरू केलंय, तो आठ सप्टेंबरला प्रौढ साक्षरता दिन आहे. म्हणजे असं कितीतरी प्रयत्न आपल्याकडून होतोय आणि तरी काही मुलं आपली वागताना किती बेशिस्त वागतात, आपण त्यांना भ्यायचं नाही. खरं तर.
आणि विचाराने आपले जीवन सुखकर बनते आणि यशस्वी बनते. असेच आपले विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री ढाणे सर. श्री ढाणे सर यांनी आप-, आज आपल्या विनंतीला मान देऊन आपल्या वेळात वेळ देऊन कार्यक्रमात अध्यक्षस्थान स्वीकारले व अध्यक्षीय भाषणातून बहुमूल्य असे विचार व्यक्त केले, त्याबद्दल त्यांचे आभार. तसेच शाळेचे उपमुख्याध्यापक आणि पर्यवेक्षिका मॅडम यांनीही उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे आभार. सर्व शिक्षक, शिक्षिका आणि इतर कर्मचारी यांनीही या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मेहनत घेतली, त्याबद्दल त्यांचे आभार. आपल्या सगळ्यांच्या मदतीशिवाय कार्यक्रम यशस्वी होऊ शकला नसता. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला ते तुम्ही विद्यार्थी. तुम्ही हा कार्यक्रम शांतपणे ऐकला व ज्ञान आत्मसात केले, त्याबद्दल तुमचे आभार. धन्यवाद.
This is an amazing activity which can come, your, come in your exam, and you can see that activity also on page number thirty-eight, which is barium sulfate plus potassium chromate, that gives barium chromate plus potassium sulfate. So let's write the reaction, which is barium sulfate plus potassium chromate, that gives us barium chromate Plus potassium sulfate. In this reaction, this is the double displacement reaction. We can see the ions have displaced their places and exchanged their positions like this, and we get the chemical reaction. Then the next chemical reaction, which is add sodium carbonate solution to calcium chloride solution, and after that, that is phthalic anhydride in evaporating dish. But these three reactions are very important. This can come in your exam also. So now we have we have discussed the difference between physical change and chemical change. After that, we will discuss chemical equations. Now these equations we have write, these are the chemical equations, and we write these equations as the short form of the word equation. And there are some rules to write these chemical equations. Let's see one by one. First rule is, in a chemical equation, the reactants are written on the left side. We have written the reactants in the left side and products on the right side. This is the first rule of this chemical reaction. And second rule is that the arrow will be pointing towards the product because it shows the direction of the chemical reaction. Second rule is, if the reactants or products are two or more. Here we can see in this reaction Zn and C U S O four are the reactants, and these are two reactants. Therefore, they can be shown with addition sign with plus sign. And after that, third rule is that to make the chemical equation more informative, the physical states of the reactants and uh, are indicated in the equation. Now this is again the most important rule which is given here. You can write the physical states. We are taking here C U S O four, but we have not mentioned here at which state we are taking C U S O four. So here we have to mention that here we are taking C U S O four as the aqueous state. We are dissolving C U S O four in water and taking C U S O four aqueous solution. After that, here also we can mention the physical state of Z N, that is, we are taking solid particles of Z N. Therefore, we are writing here solid. Here also we can write this, this is the precipitate of this reaction, and here we can write aqueous solution. So this is the fourth rule. Uh, fourth rule we have now studied, and heat is given to be
इथं आपण स्पीड एस वन आणि एस टू मानली, तसे आपण टाइम टाइम पण टी वन मानूया आणि दुसरा टाइम टी टू मानूया. मग इथं काय एस वन, आता आपण डिस्टन्स काय मानला इथं स्पीड आहे, speed is equal distance upon time. इथं डिस्टन्स काय मानला आपण एक्स मानला, एक्स. आता टाइम आपल्याला काढायचा आहे, पण जाताना पण टाइम वेगळा आहे आणि येताना टाइम वेगळा आहे, त्यामुळे आपण पहिल्या टाइमला काय टी वन मानूया. आता इथं आपल्याला त्यांनी स्पीड दिलेली आहे, पहिली स्पीड जाताना स्पीड किती आहे चाळीस किलोमीटर पर आवर. एक्स आपण ए बी डिस्टन्स मानलेला आहे आणि टी वन. मग आता टी वन इकडे डिवाइडला, इकडे इकडं ते मल्टिप्लाय आहे चाळीस Is equal to x. आता इकडं फोर्टी मल्टिप्लाय आहे, इथे इकडं डिव्हिजन येणार. T one is equal to x upon चाळीस. आता तसंच आपण टी टू पण काढून घेऊया. आता इथं स्पीड टू स्पीड टू किती दिली आपल्याला? पन्नास किलोमीटर पर आवर. जाताना पण पाच होते, त्यामुळे बी ए ए ते बी आणि बी ते ए अंतर सेमच आहे, त्यामुळे डिस्टन्स पण किती येणार आहे? एक्स येणार आहे. आणि या जाताना टाइम वेगळा आहे. जाताना टाइम काय म्हणायचं आपण? येताना काय म्हणायचं? टी वन म्हणतो. जाताना काय म्हणायचं? T to. आता स्पीड किती दिली आपल्याला जातानाची? पन्नास किलोमीटर पर आवर.
एवं वदति पुस्तकम्. नरस्याभरणं रूपं. रूपस्याभरणं गुणः. गुणस्याभरणं ज्ञानम्.